आज आपण एकदम सोपी आणि झटकन होणारी उपवासाची आमटी बनवूया. हे बघा, हे मी आता खोबरं घेतलं, ओलं खोबरं. तुमच्याकडे नसलं सुका घेतलं तरी चालेल, पण ओले खोबऱ्याची जरा चव वेगळी येते. आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेत, ही मिरची घेतली, बघा हिरवी मिरची, आणि थोडं मीठ टाकायचं. आता थोडंसं पाणी ओतून मिक्सरला लावूया. हे बघा, मिक्सरला बारीक करून घेतला ना. आता इकडे तेल तापलं आहे, शेंगदाणे तेल घेतलं आहे उपवासासाठी, त्याच्यात थोडं जिरे टाकते फोडणीला. आता जिरं छान फुललं ना की आपण हे वाटलेलं मिश्रण ह्याच्यात ओतूया. हे बघा, फोडणी देऊन झालेली आहे. आता हे थोडं मला घट्ट वाटते, मला वरीच्या भाताबरोबर खायची आहे आमटी ही, म्हणून मी थोडं अजून मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून पुन्हा ह्याच्यात मिक्स करते असं सारखं. हे बघा, एवढं पाणी मी ओतते. कोणाला पातळ पाहिजे अजून पातळ करा, घट्ट पाहिजे घट्ट चालेल. भाकरीबरोबर आणि डोशाबरोबर खायला घट्ट चांगली लागते चटणी आमटी ही, पण मला भातावर खायची आहे म्हणून मी पातळ करते. हे बघा उपवासाची. आता एक ह्याला उकळी आणायची, पण त्याच्यात मी आंबटपणा येण्यासाठी दोन तीन आमसुलाची टापं टाकते धुवून स्वच्छ. आणि नसेल आमसूल कोणाकडे तर दोन चमचे दही टाकलं तरी चालेल, म्हणजे चव जरा वेगळी लागते ना म्हणून. आता ह्याला आपण एक उकळी आणूया. तर हलकीशी उकळी आलेली आहे. हे बघा, शेंगदाण्याच्या आमटीला मस्तपैकी आपली आमटी तयार झाली. अगदी पटकन होते ही आमटी आणि चवीला पण छान लागते. आता आपली आमटी तयार झाली. आता मी गॅस बंद करते. हे बघा, ही आमटी आपली उपवासाची तयार झालेली आहे. तुम्ही अशी आमटी जरूर करा, तुम्हाला जरूर आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हा.